खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आपली कुलदेवी तुळजाभवानी, आपले दैवत स्वर्गीय अनिल भाऊ आणि शोभा काकी यांना मी अभिवादन करते. आपले आमदार, लाडके आमदार आपले सुहास भैया, उपनगराध्यक्ष अमोलदादा आणि मंचावरील सर्व मान्यवर, आपले पंत काका आहेत, गुळवणी साहेब आहेत आणि आपला जो सत्कार समारंभ आयोजित केला ते श्रीधर दादा, सोहेल भैया आणि सर्व विजन सिटी वासीय मित्र परिवार आणि नागरिक यांना मी अगोदर धन्यवाद देते. आणि त्यांनी हा सत्कार समारंभ एवढा मोठ्या प्रमाणात आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आपली निवडणूक ही खूप ऐतिहासिक झाली. ज्यावेळी ओबीसी महिला आरक्षण पडलं त्यावेळेस काही लोकांनी माझं नाव अधोरेखित केलं. काहींचे फोन आले, काहींनी सांगितलं, पोरांना, आमच्या मुलांना सांगितलं, सागरला, सारंगला, तुझ्या आईच आहे इथं, तुझी आईच आहे. त्यावेळी ते नाव सर्वांच्या मनावर कोरलं गेलं आणि ते कायमच झालं. आम्ही खूप त्याला नाही म्हटलं, पण ते कायमच झालं आणि इथपर्यंत मी पोहोचलो. त्यासाठी सर्वांच्या अगोदर मी धन्यवाद देते आणि आभार मानते. आणि इथपर्यंत मला इथपर्यंतच्या प्रवासात खूप जणांनी मदत केली. आमचे कलोनी तात्या आहेत, धनंजय भाऊजी आहेत, आमच्या मुलांचे सगळे मित्र आहेत, राज आहे, अमित आहे, ओंकार आहे, किसन आहे, त्याही सर्वांचे मी इथं आभार मानते आणि धन्यवाद देते, कारण त्यांनी खूप कष्ट केले यासाठी. तसेच आमच्या घरच्या मंडळींनी खूप कष्ट घेतलं, त्याबद्दलही त्यांचे मी आभार मानते आणि सर्व विट्यातील जनतेचे मी आभार मानते. ज्यावेळी मला सुहास भैयांनी काकी साहेबांच्या काकीसाहेबांचा दर्जा दिला त्यावेळेस त्यांची मी आई झाले आणि त्या मुलांना बळ देणं माझं आता कर्तव्य झालं. मी विट्याची प्रथम नागरिक आहे, त्यामुळे विटा ही सगळी माझी लेकरच आहेत असे समजून मी त्यांच्या मनापासून सगळं संरक्षण करेन, मी त्यांच्या मनापासून सेवा करेन, हा मी तुम्हाला शब्द देते. आणि जे काही तुमचे प्रश्न असतील ते माझ्यापर्यंत आणा. तुम्ही सर्वजण नगरपालिकेत या. आता सुद्धा मी 4 दिवस जाते आहे तर सर्वजण येतात, मुक्तपणाने बसतात, हसतात, काही अडचणी सांगतात, काहींच्या अडचणी लगेच सॉल्व्ह झाल्या तिथे आणि काही जण अडचणी घेऊन येतात, त्या मी सांगितलं त्यांना आम्ही मीटिंगमध्ये मांडून तुमच्या सगळ्या सोडवतो समस्या. आणि सर्वजण तुम्ही पण सर्वजण नगरपालिका बघायला या. नगरपालिका आपली सर्वांचीच आहे आणि माझे सगळे दरवाजे तुमच्यासाठी नेहमी खुले राहतील. आणि आपण सर्वच जण, मी असो आपण असो, सर्वजणांनी मिळून विट्यातील प्रश्न आपण मार्गी लावू. आता त्याला आपल्याला सुहासभाईंची साथ आहे, अमलदादांची साथ आहे, सोनिया वहिनी आहेत, शीतलताई आहेत, त्यामुळं आपण काही भिण्याचं कारण नाही. आपण सर्वांनी मिळून ते समस्यांचं निराकरण करू आणि हा शब्द देते मी आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर विनंती आहे.